कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा दिगर येथील रानभाज्या महोत्सव नुकताच झाला. या महोत्सवात 30पेक्षा अधिक भाज्यांचे औषधी गुणधर्म, शास्त्रीय माहिती तसेच मानवी आहारात रानभाज्यांचे अनन्यसाधारण महत्त्व असून या रानभाज्या पावसाळ्यातील दिवसातच येत असून त्यांच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे रानभाज्यांची नवीन पिढीला ओळख होण्यासाठी जनजागृती आवश्यक असल्याचे प्रतिपादन विविध प्रकारच्या रानभाज्यांचे महत्त्व विद्यार्थ्यांनी विशद केले. शालेय विद्यार्थ्यांनी या महोत्सवात सहभाग घेऊन रानभाज्यांमध्ये तेराची भाजी, करटोली, आवळा, अळूपाने, गवती चहा, तांदुळका, मोहोर, पाथरी, पेरू, उंबर, ओवा, मका, करडई, कोहळा, रताळे, कोरफड, रानतुळस, गुळवेल, रानवांगी, सुरण, लिंब, चिंच, कढीपत्ता आदी रानभाज्या विद्यार्थी शाळेत घेऊन आले होते. महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक साबळे सर, अध्यक्ष अपशिंगेकर सर, पोलीस उपनिरीक्षक संदीप परदेशी साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. उपस्थित राष्ट्रवादी युवक कार्यकर्ते कुंदनभाऊ हिरे, रघुनाथ महाजन, विजय गांगुर्डे, सुदाम भोये, शिवाजी बागुल, येशीनाथ पालवी, पप्पू महाले यांनी महोत्सवाला भेट दिली व कौतुक केले. आश्रमशाळेतील शिक्षक PC Palvi, SH Dalvi, PK Zurde, DN Zurde, SN Kamdi, Shri JY Jadhav, RA Bagul, BB Sakure, VK Bagul, SJ Pawar, UH Bhoye, अधीक्षिका श्रीमती RP Dhore, VP Bahiram, Shrimati AG Suryavanshi तसेच वर्गात शिकत असणाऱ्या 150पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या महोत्सवात सहभाग घेतला. वृत्तसंकलन यशवंत पालवी, प्रतिनिधी, कळवण.